नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा काव्या सँडीला समजावतात, घरी येऊन साक्ष दे म्हणून सांगतात. जीवा सँडीला म्हणतो, अरे सँडी, माझ्यासाठी त्या नंदिनीने खूप काही केलंय आणि देवाने पहिल्यांदा मला संधी दिली तिच्यासाठी काहीतरी करायची. मी तिला असं नाही बघू शकत, प्लीज माझी मदत कर. मी तुझ्यासमोर हात जोडतो, हवं तर तुझ्या पाया पडतो, पण प्लीज. सँडी जीवासमोर हात जोडतो. सँडी म्हणतो, हवं तर मी तुमच्या पाया पडतो, मी हात जोडतो, माझी परिस्थिती समजून घ्या. मला तुमची मदत करायची आहे, पण मी तुमची मदत नाही करू शकत, कारण तेव्हाही माझा नाईलाज होता आणि आत्तासुद्धा माझा नाईलाजच आहे. काव्या विचारते, म्हणजे काय नेमकं? सँडी म्हणतो, मी जर तुमची मदत केली तर माझी मदत कोण करणार? त्या दीपकने मला धमकी दिली आहे, माझ्या बाळाला मारून टाकण्याची धमकी दिली आहे. मी जर तुमची मदत केली तर माझ्या बाळाच्या जीवावरती बेत येईल ते. आत्तापर्यंत माझ्या बाळासाठी मी इतकं काही केलंय, आता त्याच्या जीवाचा धोका पत्करू का मी? पार्थ म्हणतो, सँडी, तुझ्या बाळाला काही होणार नाही, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला शब्द देतो, तुझ्या आणि तुझ्या बाळाला मी काहीही होऊ देणार नाही. सँडी विचारतो, कशावरून बोलताय तुम्ही हे? मी कसा विश्वास ठेवायचा? काव्या म्हणते, त्यांच्यावर विश्वास ठेव, त्यांचे खूप कॉन्टॅक्ट्स आहेत, ते तुझ्या आणि तुझ्या बाळाची काळजी घेतील. मी तुला सांगते, पार्थने एकदा ठरवलं ना एखाद्या माणसाची काळजी घ्यायची, तर ते काहीही झालं तरी त्या माणसाची काळजी घेतात, त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. सँडी, अगदी तूच नाही रे, जगातला कुठलाही माणूस पार्थ देशमुखांवरती डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो. सँडी खूप विचार करत असतो. रेखा म्हणते, सँडी, अरे ते तुझा इतका विचार करतायत आणि तू त्यांचा अजिबात विचार करत नाहीये. अरे जरा तरी त्यांची मदत करायला तयार हो, तू स्वतःहून तयार हो. अरे नंदिनी आपल्यासाठी धावून आली आहे. तू एक खूप मोठी चूक केली होती, आता तरी ती सुधारू शकतोस तू, सुधार सँडी. आज नंदिनीमुळेच आपलं बाळ, तेवढ्यात बाळाचा आवाज रडण्याचा आवाज येतो आणि नंदिनी बाहेर येते. नंदिनी सँडीला सांगते की सँडी, तुझ्या बाळावरचा धोका टळलाय आता. काव्या म्हणते, ताई बरं झालं आपण वेळेत आलो, आज तुझ्यामुळे यांचं बाळ वाचलंय. पण कसं आहे ना, तू जशी बाकीच्या लोकांची मदत करतेस तशी बाकीच्यांनी तुझी मदत करावी असं वाटतं, आणि तसं झालं तर जगातला चांगुलपणा टिकेल. नंदिनी म्हणते, काव्या, मदत करायची की नाही करायची हा प्रत्येकाचा चॉईस असतो, आपण त्यांना जबरदस्ती नाही करू शकत. सँडीला मदत नाही करायची तर ठीक आहे, आपण त्यांच्यावरती सक्ती नाही करू शकत. चला आता आपण निघूया इथून. ते सगळे तिथून निघणार असतात. तेवढ्यात सँडी म्हणतो, मी तुमची मदत करायला तयार आहे, मी तुमच्या घरी येऊन सगळ्यांना सत्य सांगायला तयार आहे. सगळे खूप खुश होतात. काव्या विचारते, खरंच सँडी तू आमची मदत करणार? सँडी म्हणतो, हो, कारण आत्ता मी तुमची मदत नाही केली तर आयुष्यभर माझ्या बाळाकडे बघताना मला वाटेल की मी खूप वाईट माणूस आहे, मी स्वार्थी माणूस आहे.
जीवा सँडीला thank you म्हणतो आणि सँडी सगळ्यांची माफी मागतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांसोबत यायला तयार होतो. सँडी आणि सगळे निघणार असतात. सँडीला मनात भीती वाटते. सँडी म्हणतो, पण मला भीती वाटते, त्या वसुंधरा मॅडम खूप पोहोचलेल्या आहेत, त्यांनी परत काही केलं तर? नंदिनी म्हणते, नाही, असं काहीच होणार नाही. जी चूक मी मागच्या वेळेस केली होती ती आता यावेळेस करणार नाहीये. यावेळेस माझा डाव वेगळा असणार आहे. काव्या विचारते, ताई नेमकं काय करणार आहेस तू? तेवढ्यात जीवाचा फोन वाजतो. जीवा तो फोन घेतो. मिथूनचा फोन आलेला असतो. मिथूनचं फोनवरचं बोलणं ऐकून जीवाला धक्का बसतो. तर संध्याकाळी मानेनी विक्रम देवाजवळ दिवा लावतात आणि वसू रम्या तिथे येतात. वसू विक्रमला तिने दिलेल्या वचनाची आठवण करून द्यायला आलेली असते. वसू रम्या मानिनीशी बोलण्याचा प्रयत्न करतात, पण मानिनी काही बोलायला तयार नसते. मानिनी तोंड फिरवून घेते आणि ती विक्रमच्या हातावरची सैल झालेली राखी एकदम घट्ट बांधते आणि विक्रमच्या वचनाची आठवण त्याला करून देते. तेवढ्यात तिथे जीवा, काव्या, पार्थ, नंदिनी हे सगळे येतात. नंदिनी म्हणते, हे अजून किती नाटकं करणार आहात तुम्ही, किती खोटं वागणार आहात? वसू म्हणते, नंदिनी अगं किती हट्टीपणा असावा, मी काही केलं नाही, तुला सांगितलंय ना, तरी का मागे लागलीस हात धुवून? आणि नंदिनी, खरं खोटं काय आहे याच्याबद्दल बोलण्याचा अधिकार तू गमावून बसलीस. विसरलीस का काय झालंय परवा? आता जे काही खरं असेल ना ते बोल आणि एकदाच संपवून टाक सगळं. नंदिनी म्हणते, तुमचं खरं काय आहे ना हेच सांगायला आम्ही सगळे इथे आलोय आणि अशा माणसाला सोबत घेऊन आलोय ना की जो माणूस तुमचं सत्य सगळ्यांसमोर सांगेल, तुमचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणेल. सगळे दाराकडे बघतात. सँडी आतमध्ये येतो. वसू सँडीला बघते आणि घाबरते. तिला आठवतं की हाच होता दीपकची मदत करणारा. पण वसू ओळख दाखवत नाही. वसू असं दाखवते की त्याला ओळखतच नाहीये. वसू म्हणते, आता हा कोण नवीन? इथे काय ऑडिशन वगैरे चालू आहे का? रोज कोणाला तरी घेऊन येतेस आणि पढवून त्यांना सांगतेस की बघा हा आहे आमचा पुरावा, साक्षीदार. नंदिनी, अगं माझ्या विरुद्ध पुरावा गोळा करण्यासाठी रोज एखाद्या नवीन माणसाला घेऊन येतेस, त्याला शिकवतेस आणि तो इथे बोलायला येतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. अगं ते बिचारे काय नंतर पकडलेच जातात. आणि कसं असतं ना, खोट्याला पाय नसतात, ते फार जास्त लांब जाऊ शकत नाही. वसू रम्याचा हात धरते आणि तिला म्हणते, चल आपण आपल्या रूममध्ये जाऊ. त्या दोघी जात असतात. नंदिनी थांबवते. नंदिनी म्हणते, आत्या तुम्ही हुशारीने हे सगळं लपवलं होतं ना, तुमचं खोटं लपवलं होतं, पण आता नाही लपवू शकणार तुम्ही. आता तुमचं खोटं कुठवर पळेल हो? नंदिनी मानिनी विक्रम यांना सांगते की आई बाबा हा विजय, जेव्हा दीपकने मला किडनॅप केलं होतं तेव्हा त्याच्यासोबत हा सुद्धा होता. दीपकने त्या दिवशी त्याचं स्टेटमेंट बदललं, पण त्या संपूर्ण प्रकरणामध्ये हा माणूस त्याचा साथीदार होता. रम्या म्हणते, अच्छा म्हणजे त्या दिवशी दीपक खरं बोलला म्हणून तू या माणसाला पळवून घेऊन आली आहेस का?
खोटं बोलायला याला घेऊन आली आहेस तू इथे, म्हणजे तुझ्या हवं ते सगळं होऊ शकणार आहे का? सँडी म्हणतो, मी कशाला खोटं बोलतोय, या वसुंधरा मॅडम खोटं बोलतायत. विक्रमचा वसुंधरावरती पूर्ण विश्वास असतो. विक्रम म्हणतो, नंदिनी बंद कर हा तमाशा, आता आम्हाला काही ऐकून घ्यायचं नाहीये. जीवा म्हणतो, बाबा अहो फक्त एकदा नंदिनीला सत्य काय आहे हे सांगण्याची संधी तरी द्या प्लीज आमच्यासाठी. पार्थ म्हणतो, बाबा त्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही नंदिनीची बाजू का घेतोय. काव्या म्हणते, बाबा प्लीज नंदिनी काय बोलते ना हे एकदा ऐकून घ्या. सगळे विक्रमला रिक्वेस्ट करत असतात. नंदिनी विजय यांचं बोलणं ऐकून घ्या म्हणत असतात. विक्रम म्हणतो, ठीक आहे मी ऐकून घेतो, बोला काय म्हणणे आता. वसू घाबरते. वसू म्हणते, विक्रम माझ्यावर विश्वास ठेव रे, मी नाही ह्या माणसाला ओळखत, मी कधी पाहिलेलंच नाही या माणसाला. सँडी म्हणतो, अहो तुम्ही असं कसं बोलता ओळखत नाही, तुम्हीच तर सुपारी दिली होती ना मला आणि दीपकला नंदिनीला किडनॅप करायची आणि मारून टाकण्याची. वसू म्हणते, काय वाटेल ते बडबडू नकोस, मी असं काही बोलले नव्हते. सँडी म्हणतो, तुम्ही तर दीपकला पैसे दिले होते ना हे सगळं करायला, आमच्या नावाचे खोटे I card करून दिले होते तुम्ही बनवून, आम्हाला त्या लग्नामध्ये वेटर म्हणून सगळं काही बघायला लावलं होतं ना, आणि ज्या दिवशी किडनॅप करायचं होतं नंदिनीला त्यावेळेस तुम्हीच म्हणाला होतात का की नंदिनी गौरीहर पूजायला बसली की तुम्ही तिच्या खोलीत जा, तिला किडनॅप करा, तिला कार्पेटमध्ये भरून घेऊन जा आणि मारून टाका. आम्ही जेव्हा जात होतो ना त्यावेळेस सुद्धा ह्या आम्हाला परत भेटल्या, आम्हाला तिथल्या गोणी दिली, आम्हाला सांगितलं की याच्यामध्ये त्या नंदिनीला भरा, तिला इथून घेऊन जा. आणि एवढंच नाही हा, त्यांनी आमच्यासाठी एक टेम्पोची सोय करून दिली होती, त्या टेम्पोमध्ये आम्ही नंदिनीला भरलं आणि तिथून निघून गेलो. वसू कांगावा करायला सुरुवात करते. वसू म्हणते, काही खोटं बडबडू नकोस तू. जीवा आणि नंदिनी सांगितलं की नंदिनीला दीपकने किडनॅप करून कारमधून घेऊन गेला होता. सँडी म्हणतो, हो कारण तुम्हीच आम्हाला सांगितलं होतं की हायवेवर टेम्पोची चेकिंग करतायत, त्यामुळे आम्ही टेम्पो सोडला आणि नंदिनीला कारमध्ये घेऊन गेलो. वसू म्हणते, तुम्ही सगळे खोटं बोलताय. आणि काय गं नंदिनी, तुझ्याकडे काय पुरावा आहे हा माणूस खोटं बोलत नाहीये खरं बोलतोय म्हणून? मी तुम्हाला शेवटचं सांगते, माझा या सगळ्याशी काही संबंध नाहीये. काव्या पुढे येते. काव्या म्हणते, बास करा तुमची ही सगळी नाटकं. आणि काय लावलं हो? खोटं बोलतायत खोटं बोलतायत, सगळेच खोटं बोलतायत का? फक्त तुम्ही एकट्या खरं बोलताय का? पार्थ म्हणतो, आत्या आता बोल ना, ती गोणी तो टेम्पो सगळं तूच अरेंज करून दिलं होतंस ना? नंदिनी म्हणते, मला तर तुम्ही मारून टाकणार होतात ना, हाच तुमचा प्लॅन होता ना? पार्थ जीवा म्हणतात, बोल ना अजून तुला काय काय करायचं होतं, काय काय केलंस तू, बोल ना तू काय काय केलं होतंस? काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी वसूला जाब विचारत असतात. वसूला खरं बोल खरं बोल म्हणून मागे लागतात. हे सगळं कधी कसं केलं याबद्दल जाब विचारतात. काव्या म्हणते, मला आत्ता आठवते, त्या दिवशी ताईचा उपवास असताना सुद्धा मुद्दाम तुम्ही घाईघाईने मला आणि माझ्या आईला तिथून बाहेर पाठवलं होतं ना, ताईला काहीतरी खायला घेऊन ये असं सांगितलं होतं.
पार्थ जीवा म्हणतात, सांग ना आत्या, का नंदिनीला मारून टाकायचं होतं? बोल ना, का का बोल. ते चौघं वसूला भंडावून सोडतात. वसू कानावर हात ठेवते आणि मोठ्याने किंचाळते. वसू म्हणते, मी तिला मारून टाकणार नव्हते, मी फक्त नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं आणि ते सुद्धा कार्पेटमध्ये गुंडाळून. हे गोणी वगैरे खोटं आहे. वसू सगळं खरं बोलून जाते आणि ते चौघं स्माईल करत वसूकडे बघतात. मानिनी खूप चिडते. मानिनी म्हणते, काय म्हणालात तुम्ही? तुम्ही नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं? वसू म्हणते, मानिनी अगं हे सगळे खोटं बोलतायत, मी जे बोलते ना ते खरं आहे. मानिनी म्हणते, वसुताई आता खरं सांगा, काय केलं होतं तुम्ही? किडनॅप करायला सांगितलं होतं की मारून टाकायला? वसू म्हणते, मानिनी मी असं का करेन ग, मी इतकी क्रूर नाही आहे. मी कोणालाही मारून टाकायला सांगितलं नव्हतं, मी फक्त किडनॅप करायला सांगितलं होतं. वसू सँडीकडे येते आणि सँडीला म्हणते, सँडी अरे उगी स्टोऱ्या बनवून सांगू नको, जे खरं आहे ते सांग. विक्रम म्हणतो, वसुताई अगं सँडी बोललीस तू ह्याला, पण ह्याचं नाव तर विजय आहे ना. नंदिनी म्हणते, नाही बाबा, याचं नाव सँडीच आहे आणि वसू आत्या याला ओळखतात म्हणून त्याचं नाव घेतलं त्यांनी. आम्ही हे सगळं मुद्दाम खोटं केलं कारण वसू आत्याच्या तोंडून सगळं वदवून घ्यायचं होतं. वसू आत्याने खरं बोलावं म्हणून आम्ही खोट्याची मदत घेतली. म्हणजे नंदिनीला मारून टाकण्याचा नाही तर किडनॅप करायचा प्लॅन आखला होता वसू आत्याने. Thank you Sandy, खरं जे सांगितलंयस ना त्याबद्दल. सँडी म्हणतो, thank you म्हणू नका, मी हे सगळं खूप आधीच करायला हवं होतं, मी खरं सगळं आधीच सांगायला हवं होतं. सँडी तिथून निघून जातो. पार्थ म्हणतो, आत्या आता बोल ना, काही बोलायचं राहिलंय का? वसू म्हणते, मी काही केलेलं नाहीये, या सगळ्यांनी मुद्दाम प्लॅन केलाय, यांनी प्लॅन केलेला आहे, सगळं ठरवून केलेलं आहे. यांनी एक एक प्रश्न विचारला आणि मुद्दामच सगळं केलं. यांनी प्लॅन केलं आणि माझ्या तोंडातून वदवून घेतलं. माझा काही संबंधच नाही या किडनॅपिंगशी वगैरे, यावरून काही सिद्धच होत नाही मी केलंय म्हणून. तो खोटं बोलत होता, नंदिनी खोटं, पिहू खोटं बोलत होते, सगळे खोटं बोलत होते आणि मला अडकवत होते. तेवढं तिथे मिथून येतो आणि जे रेकॉर्डिंग आहे ते सगळ्यांना ऐकवतो. वसू पिहूला धमकावत होती तो व्हिडिओ असतो, तो व्हिडिओ प्ले केलेला असतो, सगळे ते ऐकतात. वसू मान खाली घालून उभी राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की वसू रम्या हात जोडून नंदिनीसमोर उभे असतात. वसू म्हणते, नंदिनी मला माफ कर, मला माहिती मी खूप मोठी चूक केली आहे, माफ करू शकणार नाही अशी चूक केली आहे. मी जे काही केले ना त्यामुळे मी तोंड दाखवायच्या लायकीची नाही राहिले. नंदिनी म्हणते, अगदी बरोबर बोललात तुम्ही, तुम्ही जे केले ना त्यामुळे आता तुम्ही यापुढे तोंड दाखवायचं नाही. आम्ही बाबांच्या मनाचा विचार करतोय म्हणून तुम्हाला इथे राहू देतोय, पण या घरामध्ये जर राहायचं असेल तर तोंड दोघींनी झाकून राहायचं. कुणालाही तोंड न दाखवता खाल मानाने तुम्हाला राहावं लागेल. मान खाली म्हणजे खाली. वसू रम्या मान खाली घालून राहतात.